नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ऑल is वेल सामाजिक बौद्धिक संस्था संचलित स्पेडक सेंटर म्हणजे Special Education for Disable Child, विशेष दिव्यांग मुला मुलींच्या समवेत ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखीची मिरवणूक नीलमनगर M I D C road परिसरात कामगार वसाहतींच्या साक्षीने संपन्न झाली. या मिरवणुकीत सदर संस्थेत परिश्रम घेत असलेले दिव्यांग मुला मुलींबरोबर प्रशिक्षक व संस्थापक अध्यक्ष सुरेश येमुल व संस्थेचे कर्मचारी वर्ग सहभागी होता. सदर मिरवणुकीचे उद्घाटन धानेश्वरी हॉटेलचे मालक तथा मानाचा शिवगणेश मंदिर ट्रस्टचे खजिनदार चंद्रकांत तठ्ठे व सदर ट्रस्टचे अध्यक्ष रामचंद्र माळी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. याप्रसंगी उपस्थित प्रमुख अतिथी यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या पालखी मिरवणुकीविषयी माहिती देऊन उपस्थितांना उपकृत केले. मिरवणूक सोहळ्यात परिसरातील इच्छुकांनी सहभाग नोंदवून मिरवणूक यशस्वी केली. उपस्थितांचे आभार भारता मार्गम यांनी मानले.